एवढ्या रात्रीच्या वेळी कोठे आलो असेल हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मंडळी, पहाटे तीनच्या दरम्यान गुढीपाडवा निमित्त दुर्ग सिंदोळा किल्ल्यावरती निघालो. जुन्नरमध्ये आल्यावर महाराजांच्या स्मारकाजवळ सर्वांची भेट झाली. मग सर्वजण आल्यावर आम्ही पुढे निघालो. गडाच्या पायथ्याला गाडी लावून गड चढण्यास सुरुवात केली. किल्ल्यावर जाताना बारीक बारीक वाटा आहेत, पण आपण सर्व सोयीस्कर जाण्यासाठी हीच वाट निवडतो. या बारीक वाटेवरूनच आपण गडाच्या मेन दरवाजापर्यंत पोहोचणार आहोत. मग आपल्या मोहीमचे संवर्धन कार्य त्या दरवाजावरती होणार आहे. गडावरती आल्यावर सर्वप्रथम पूजा करून घेतली आणि त्यानंतर गुढी उभारली. त्यासोबतच एक लहान मावळा पण आला होता आणि मनात एकच प्रश्न पडला, याच्यासारखे बारीक मावळे या गडावरती येऊ शकतात तर आपण का नाही येऊ शकत? थोड्या वेळात काम चालू झाले. ज्या गडाचे संवर्धन करीत आहे व त्या काळी वॉच टॉवर म्हणून जवळपास आसपासच्या परिसरात लक्ष ठेवण्यासाठी तयार केला होता. तर अर्ध काम उरकत आल्यावर आम्ही जेवण करायला घेतले आणि त्यानंतर कामाला परत सुरुवात करणार होतो. काम करीत असताना काळजी घेऊनच काम करायला लागत होतं. दगडांच्या खाली काय भेटेन हे सांगू शकत नव्हतं. या गडाचे नाव बऱ्याच लोकांनी पहिल्यांदा ऐकले असेल. ही व्हिडिओ कोणाकोणापर्यंत पोहोचले असेल हे माहिती नाही, पण सांगायचे तात्पर्य म्हणजे महाराजांनी बांधलेले किल्ले हे आपणच जपले पाहिजे. गडावर पाहायला खूप काय आहे, पण एका व्हिडिओतून सांगता येत नाही. व्हिडिओ आवडले असेल तर फॉलो नक्की करून जावा.